त्याला कळायला तर पाहिजे नेमकं चाललंय काय, आपण बोलतोय काय. अरे अरे मा.
तर मित्रांनो, आम्ही आलो होतो झाडं कोदाळायला, एक नवीन बाग आला होता त्याच्यामुळं. आणि त्याच्यानंतर आम्ही आता मशीन घेऊन आलो बागात. दुपार झाली, आता आम्ही एक बाग तर आणलाय असा. भाऊ मशीन घेऊन मनोज भाऊ लागले होते कामाला. लय कामात गडी हो, फक्त मध्ये मध्ये दमतो म्हणून खाली बसवतो, <laughs> पण काम लय करतो. कानात हेडफोन बिडफोन घालून गाणे बिणे ऐकून चांगलं काढायचं दणका चाललाय. हाल होते म्हणतोय लय.
तर मित्रांनो, आता बरंच टाइम झालता, आता चार साडेचार झाले. तर यशकडे चालू होतं, यश हाकीतोय, सिद्धू बघत आहे. तर बघा मित्रांनो, खत टाकलं होतं आम्ही काल. खत टाकून आता खांदणी चालू आहे. यश तर खांदू राहिलाय. तर आम्हाला सुट्टी करायची. पलीकडे ही साईड राहिलेली आहे, पलीकडे दोन प्लॉट आहेत ते झालेले आहेत. अय यश, चांगलं खांदून दे त्याला. अय, आणखीन जास्त खांदून दे. हा, चलून दे, चलून दे. अंगा असं चलून दे, चलून दे. हे खत टाकलं मित्रांनो आम्ही काल.
तर मित्रांनो, सारं काम झाल्यावर मनोज खूप दमला होता. तो गेला गाडीकडे आता खिशात हात घालून. आता गाडीची चावी घेऊन तो गाडी चालू करून पुढे येणार आहे, मग मी मागून जाणार आहे.
चुकून गेलाय आज तो. आज जरा.